नमस्कार मंडळी, नोव्हेंबर महिन्यात तब्बल पाच ग्रह चाल बदलणार. या काही राशींचे भाग्य चमकणार. नोकरी व्यवसायात भरपूर पैसा कमवणार. नोव्हेंबर महिना बक्कळ बँक बॅलन्स वाढवणार. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक महिन्यात ग्रहांचे राशी परिवर्तन, नक्षत्र परिवर्तन होते, ज्याचा प्रभाव बारापैकी काही राशींच्या व्यक्तींवर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. नुकतीच नोव्हेंबर महिन्याची सुरुवात झाली असून या महिन्यामध्ये देखील काही ग्रहांचे राशी परिवर्तन पाहायला मिळेल. या महिन्यामध्ये शनी, शुक्र, बुध, सूर्य आणि गुरु आपल्या चालीत बदल करतील. पंचांगानुसार दोन नोव्हेंबर रोजी शुक्र तूळ राशीत तर सव्वीस नोव्हेंबर रोजी वृश्चिक राशीत गोचर करेल. तसेच दहा नोव्हेंबर रोजी बुध वक्री होईल. त्यानंतर तेवीस नोव्हेंबर रोजी तूळ राशीत प्रवेश करून एकोणतीस नोव्हेंबर रोजी मार्गी होईल. तसेच अकरा नोव्हेंबर रोजी गुरुग्रह कर्क राशीत वक्री होईल आणि अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी शनिदेव मार्गी होईल. सोळा नोव्हेंबर रोजी सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करेल. या संपूर्ण ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा काही राशींवरती अतिशय चांगला प्रभाव या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांच्यावरती या पूर्ण ग्रहमानाचा अतिशय चांगला प्रभाव, सकारात्मक बदल पाहायला मिळणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. नोव्हेंबर महिना वृश्चिक राशीच्या लोकांचा भरपूर आत्मविश्वास वाढेल आणि त्याच आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हाल. या काळात ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने असेल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. बराच काळ अडकलेले प्रकल्प आता गती घेतील. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या काही सकारात्मक हालचाली झाल्याचे देखील दिसू शकते. घरगुती वातावरण प्रसन्न राहील आणि काहींना कौटुंबिक आनंदाचे प्रसंगही लाभतील. हा काळ स्वतःला नवी ऊर्जा देणारा, आत्मविश्वास वाढवणारा ठरू शकतो. तसेच या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या नक्कीच मार्गी लागू शकते. त्याचबरोबर हा काळ तुमच्या वैवाहिक जीवनासाठी अतिशय उपयुक्त राहणार आहे. वैवाहिक जीवन या काळामध्ये सुखमय राहील. या काळात तुमचा तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्यानंतरची रास आहे तूळ रास. नोव्हेंबर महिना हा तूळ राशीसाठी खूप शुभ काळ ठरू शकतो. या राशीच्या व्यक्तींना मोठा लाभ मिळू शकतो. समाजामध्ये पद प्रतिष्ठा देखील वाढेल. समाजात लोक तुमची प्रशंसा करतील. भाग्य अधिक मजबूत होईल आणि लोकांचा विश्वासही वाढेल. नातेसंबंधात गोडवा येईल. आर्थिक स्थिती देखील सुधारेल. काहींसाठी नवीन कमाईचे मार्गही खुलतील आणि त्या मार्गांमधून तुमची कमाई देखील वाढेल.
त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. एकंदरीतच काय वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा महिना नाव, ओळख आणि प्रतिष्ठा वाढवणारा ठरू शकतो. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होणार आहे. त्यासोबतच हा काळ तुमच्यासाठी नवीन ऊर्जा घेऊन येणारा ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यशप्राप्ती होणार आहे. त्यानंतर वळूया ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी देखील हा काळ खूप अनुकूल सिद्ध होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. हा महिना सकारात्मक बदलांचा काळ ठरू शकतो. करिअरमध्ये मोठा निर्णय तुमच्या फायद्याचा देखील ठरू शकतो. दीर्घकाळ चाललेल्या प्रयत्नांना आता यशाची साथ नक्कीच मिळू शकते. हा काळ तुमचं व्यक्तिमत्व अधिक मजबूत करणारा आणि भविष्याबद्दल आत्मविश्वास देणारा ठरू शकतो. तसेच मोठा धनलाभ या काळामध्ये तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम झालेली पाहायला मिळेल. कौटुंबिक वातावरण स्थिर राहील आणि पालकांचा देखील तुम्हाला या काळामध्ये पूर्ण पाठिंबा मिळताना दिसेल. त्यासोबतच हा काळ तुमच्यासाठी नवीन सकारात्मक बदल घेऊन येणारा ठरणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये भविष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. तसेच हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षांमध्ये यशप्राप्ती होऊ शकते. त्यासोबतच कौटुंबिक जीवन आनंदमय असेल. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना अतिशय उपयुक्त ठरणार आहे, कारण हा काळ तुमच्यासाठी घेऊन येत आहे यश. तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यशप्राप्ती या काळामध्ये झालेली दिसणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखी एखादी नोकरी प्राप्तीसुद्धा होऊ शकते. त्यासोबतच बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. तसेच कुटुंबियांसोबत प्रवास देखील होऊ शकतो. आयुष्यामध्ये सुख समृद्धी वाढेल. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. या काळात तुम्ही घर किंवा वाहन खरेदी देखील करू शकता. तसे योग बनत आहेत. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी देखील नोव्हेंबर महिना अतिशय लाभदायक सिद्ध होणार आहे. नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी घेऊन येत आहे भरभरून यश. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये खास करून यश मिळताना दिसेल. नोकरीमध्ये तुम्हाला पदोन्नतीचे योग बनत आहेत. त्यासोबतच वेतनवाढ देखील होऊ शकते. या काळामध्ये तुम्हाला मानसिक शांती लाभताना दिसणार आहे. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर हा काळ तुमच्यासाठी धनलाभ घेऊन येत आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. त्यासोबत उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील. त्यामुळे तुमचे उत्पन्न देखील वाढेल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांच्यासाठी नोव्हेंबर महिना घेऊन येत आहे खास खास यश आणि प्रगती. त्यांना त्यांच्या जीवनामध्ये या महिन्यामध्ये सकारात्मक बदल झालेले पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच हा काळ त्यांच्या जीवनात आनंद घेऊन येणारा ठरणार आहे.
यशाची प्राप्ती त्यांना या काळात होताना दिसणार आहे. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा.